पोलादपूर शहरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर मुंबई गोवा महामार्गाशेजारी सुरू असलेल्या म्हाडाच्या या प्रोजेक्टमुळे गरीब कुटुंबांना देखील फ्लॅटमध्ये राहण्याचा आनंद घेता येणार असल्याचं मत कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केलं. महाड विधानसभा मतदारसंघात म्हाडाचा हा पहिलाच प्रोजेक्ट असून यासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं देखील यावेळी सांगितलं. म्हाडाच्या पोलादपूर येथील स्वराज्य कॉम्प्लेक्स या प्रकल्पाच्या डेमो फ्लॅटचे उद्घाटन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते रविवारी 31 ऑगस्ट 2025 रोजी पार पडले. यावेळी ते बोलत होते. पोलादपूर शहरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर म्हाडाच्या 767 सदनिकांचा स्वराज्य कॉम्प्लेक्स हा प्रोजेक्ट मुंबई गोवा महामार्गाशेजारी सुरू असून यामध्ये आपल्या हक्काचं घर मिळवण्यासाठी नागरिकांमध्ये उत्तम प्रतिसाद पाहायला मिळत आहे. 531 चौरस फूट बिल्डअप एरिया आणि 320 चौरस फूट कार्पेट एरिया असलेला फ्लॅट केवळ 11,96,000 रुपयांमध्ये मिळणार असून बुकिंगवर आकर्षक बक्षीस देखील ठेवण्यात आले आहेत. या उद्घाटन सोहळ्याला शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, महाड तालुका प्रमुख बंधू तरडे, नायक मराठा समाज अध्यक्ष सुनील मोरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, तानाजी निकम, managing director Manish Modi, chief finance officer Pooja Shah, Sandeep Palkar, marketing प्रमुख रामदास कळंबे, शहर प्रमुख सुरेश पवार, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, ग्राहक संरक्षण कक्ष तालुका प्रमुख अनिल दळवी, युवा सेना डिजिटल मीडिया प्रमुख विजय शेलार, दत्ता मोरे, विक्रम भिलारे, प्रसाद साने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. 1 ग्रॅम सोन्याचे कॉईन प्लस एक रकमी बुकिंगवर 11,000 रुपये डिस्काउंट प्लस खात्रीशीर भेटवस्तू सोबत लकी ड्रॉमध्ये मिळणार 16 भाग्यवान विजेत्यांना बंपर बक्षिसं. पहिला भाग्यवान विजेत्याला 1,05,000 किमतीची होंडा शाईन बाईक, दुसऱ्या भाग्यवान विजेत्याला ब्रँडेड मिक्सर आणि इस्त्री, पुढील 10 भाग्यवान विजेत्यांना 51 स्टेनलेस स्टील वस्तूंचा डायनिंग सेट आदी आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. अधिक माहितीसाठी 8830382841 किंवा 8483832379 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.